गणपती बाप्पा.
आपण पाहत आहात Pavan News.
जय महाराष्ट्र. सन्माननीय नामदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून आज ह्या जगबुडी नदी, खेड शहराच्या जवळच्या नदीतील गाळ काढण्याचा कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी होत आहे. सन्माननीय प्रबोधनी सांगितल्याप्रमाणे खेडच्या व्यापाऱ्यांना, खेडमधल्या नागरिकांना अतिवृष्टीमध्ये पुरामुळे फार मोठं नुकसान व्हायचं, फार मोठा त्रास, म्हणजे त्यांनी सांगितलं की रात्रभर झोप नसायची, मनुष्यबळ मिळायचं नाही, ही वस्तुस्थिती खरी होती. यासाठी माननीय नामदार रामदासभाईंनी प्रयत्न केले आणि योगेशदादांनी तर जातीनं म्हणजे स्वतः अगदी मैदानात उतरून याबाबतीत त्यांनी प्रयत्न केले. विशेष करून जी CRZची जी काही अडचण होती महत्त्वाची, त्या CRZच्या अडचणीसाठी दादांनी कुणालाही त्रास न देता स्वतः याचा पाठपुरावा करून त्या परवानगी आणल्या आणि आज त्याचा शुभारंभ होतोय. मी आमच्या व्यापाऱ्यांना खात्रीपूर्वक सांगतोय की आमचे नामदार योगेशदादा हे कालही आपल्याबरोबर होते, आजही आपल्याबरोबर आहेत आणि उद्याही आपल्यासोबत राहतील. कारण सर्वांचा विकास, सर्वांना मदत हेच योगेशदादाचा ध्यास आहे आणि त्या दृष्टीने ते काम करतायत, यापुढे देखील काम करत राहतील. आपलाही आशीर्वाद, आपलं सहकार्य त्यांच्या पाठीशी उभं राहू द्या. आमचे शहर प्रमुख आहेत, शहरातले पदाधिकारी आहेत, हे सतत तुमच्या बरोबर असत राहतील आणि सर्व व्यापाऱ्यांनी मिळून मिसळून हे काम अतिशय चांगल्या प्रकारे जलद गतीनं आणि जसं आपल्याला पाहिजे तशा प्रकारचं करून घ्या. आपण म्हणताय ती समिती कराल, त्या समितीमध्ये आमच्या शहर प्रमुखांना घ्या, बाकी आमचं काही म्हणणं असणार नाही आणि आपण योग्य प्रकारे हा गाळ काढू. वेळोवेळी दादा देखील या ठिकाणी पाहणी करायला येतील आणि काम सुरळीत होईल. हा महायुतीने केलेला एक चांगला निर्णय आहे आणि म्हणून मी योगेशदादा कदमांचा आणि महायुती शासनाचं या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
योगेश दादा तुम आगे.
या ठिकाणी नामदार योगेशदादा कदम यांना मनापासून धन्यवाद देईन की ज्यांनी या कामाचा पाठपुरावा करत असताना खेड जगबुडी नदीचा जो CRZचा भाग आहे याची पहिली परमिशन ज्या वेळेला चेन्नईमध्ये झाली त्याच्यानंतर आमच्यापर्यंत बातमी आली, तिथली परमिशनचं मिनिट्स बुकमध्ये मान्यता मिळाली, पण आपण स्टेज 4ला आहोत हे ज्यावेळेला समजलं तर त्याची पुन्हा परमिशन आपल्याला दिल्लीमध्ये घ्यायला लागली. ह्या ज्या परमिशनचा भाग हे करत असताना आपल्याला गेल्या वेळेला थोडा उशीर झाला आणि आपल्याकडं कालावधी कमी होता, परंतु थोडाफार का नाही व्हायला पाहिजे म्हणून आपण त्यावेळेला गाळ काढण्याची सुरुवात केली होती. परंतु आत्ता पुन्हा यावेळेला जो जून जुलैपर्यंतचा अवधी आहे तो आपण मार्चमध्ये सुरुवात केलेली आहे आणि याचा फायदा घेऊन शहरातील ह्या नदीतला सर्व गाळ कसा निघेल, जास्तीत जास्त गाळ कसा काढता येईल याचा प्रयत्न आपण करतोय आणि जेणेकरून इथल्या व्यापाऱ्यांना आणि नागरिकांना जो होणारा त्रास आहे हा कमी केला जाईल याचा प्रयत्न करतो.
योगेश दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा.
आणि मग ह्याला असं उडवा, इकडे असं उडवा.
आता दोन्ही असं करूया, पाठीमागे जाऊ सगळे.
हो. आम्ही आहो इकडे, चला. काय पुढे हाय हाय.